त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्यांनी चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी. त्यालाच फाशी झालीच पाहिजे.
त्याला मारतात एक सेकंद जंगलाने एवढा वेळ का लावताय तुम्ही?
आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू. त्याला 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 जाळलंच पाहिजे इथं आमच्या समोर, त्याला फाशी झालीच पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. साडेतीन वर्षाचं लेकरू आहे आमचं वालं, जाळल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
त्याच्यावर विचार करायचा हो?
जोपर्यंत
त्याला मारतात एक सेकंद जंगलाने एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं.
आम्ही जाळल्याशिवाय प्रेत हातात घेणार नाही.
हो? आम्ही आमच्या समोर जाळू, आमच्या हाताने ते बी.
त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्यांनी चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी. त्यालाच फाशी झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे, या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास डीवायएसपी नाशिक ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मा- मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत.